बोला.
हॅलो, नमस्कार. मी शांताराम किर्वे, निवासी नायब तहसीलदार आंबेगाव. सर्व आंबेगाव तालुक्यातील जनतेला आवाहन करतो की कृषी ॲग्री ही मोहीम सध्या युद्धपातळीवर चालवल्या शासनाने चालू केली आहे. तरी आंबेगावमधील क्षेत्रातील आम्ही ग्रामसेवक, कृषी कृषी अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी यांच्यामार्फत तुमच्या घरोघरीपर्यंत पोहोचणार आहोत. तसेच आपल्या आंबेगाव तालुक्यातील महाई सेवा केंद्र, सी एस सी केंद्र या केंद्रामार्फत आपले फार्मर I D card घेण्यासाठी यंत्रणा राबवत आहोत. तरी काही ठिकाणी फार्मर I D card काढताना अडचणी येत असतील, सर्व्हर चालत नसेल, ऑल महाराष्ट्रात हा प्रोग्राम चालू आहे, त्यामुळं सर्व्हरला प्रॉब्लेम येत आहे. तरी संध्याकाळी तुम्ही सात ते दहाच्या दरम्यान ते पास सर्व्हर चालू होतो, त्या दरम्यान तुम्ही करून घे घेण्यास विनंती आहे. तत्पूर्वी तुम्ही सर्वांनी तुमचं आधार का आधार कार्डाची झेरॉक्स किंवा आधार नंबर आणि तुमचा मोबाईल नंबर आमचे महसूल अधिकारी किंवा ग्रामसेवक, कृषी अधिकारी यांच्याकडे द्या. ते तुम्हाला मोबाईलवरती संध्याकाळी फोन करतील, तुम्हाला ओ टी पी येईल. तो ओ टी पी दिल्यानंतर तुमचा आधार आधार I D card तयार होईल. सदर आधार I D कार्डाचा तुम्हाला वापर इथून पुढे शासन शासन प्रत्येक स्तरावरती त्याचा फार मोठ्या प्रमाणात होणार आहे. पी एम किसान, संजय गांधी योजना, तुम्ही त्या गावचे रहिवासी आहात. आणि दुसरं विशेष म्हणजे शासनाकडून दिल्या जाणाऱ्या योजनेचा लाभ तुम्हाला त्याच्या आधारे मिळाला जाईल, कारण तुमचा सातबारा त्या लिंकला, आधार लिंकला आपण लिंक करणार आहोत. तुमचं ई पीक पाणी झाले काय योजना आली तर ती तुम्हाला मिळ मिळणार आहे. यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करा करावं ही नम्र विनंती आहे. आंबेगावच्या जनतेतील शेतकऱ्यांना नम्र आवाहन करतो की आपण ॲग्रीस्टॅक म्हणजेच फार्मर I D card सर्वांनी काढून घ्यावं ही विनंती आहे.